तर जय हिंद मित्रांनो. बघा आता नवीन वर्षाची सुरुवात पण झाली आहे. तर मित्रांनो बघा, तर प्रत्येक वर्षी वर्ष बदलत राहतं, पण सगळ्यात महत्वाचं काय माहिती का, आपल्या लाईफमध्ये काय चेंज होतोय किंवा आपण काय चेंज करून घेतोय हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर ह्या वर्षाचं नाही का आपलं सगळ्यात महत्वाचं काय असणार आहे टार्गेट, तर आपले नाही का एक सरकारी नोकरी लागली पाहिजे, कारण आपण त्यासाठी प्रयत्न करतोय तर ती आपल्याला भेटली पाहिजे, ह्यासाठी आपण मेहनत घेतोय. तर मग नाही का त्यासाठी पूर्ण डेडिकेशन द्या, पूर्ण नाही का <clears throat> जीवाने नाही का पूर्ण असा मेहनतीने सराव करा आणि त्या ह्या वर्षी नाही का आपण सिलेक्ट होणार म्हणजे होणार असं नाही का ध्येय ठेवा आणि त्या दृष्टीने अभ्यास करा. तर बघा आज आपण नाही का एक नवीन चॅप्टर घेतोय, तर तो आहे हस्तांदोलन. हस्तांदोलन म्हणजे काय, तर हँडशेक म्हणजे नाही का, समजा आता तुमचा मित्र आहे, तुम्हाला खूप दिवसानंतर भेटला, तर तुम्ही तुम्हाला भेटल्यानंतर लगेच त्याच्या समोर असा हात करता आणि हँडशेक करता आणि असा हात म्हणजे हातात हात घेता, त्यालाच म्हणता काय हँडशेक. तर बघा मित्रांनो उदाहरण आहे या ठिकाणी, पहिलं उदाहरण मी या ठिकाणी घेतोय. एका पार्टीत बारा लोक एकत्र आल्यानंतर काय, तर एक पार्टी आहे, आता थर्टी फर्स्ट झालंय, मग तुम्ही नाही का काय केलं असेल, पार्टी दिली असेल आहे का नाही किंवा. तर बघा एका पार्टीत म्हणजे काय, आता काय झालंय, समजा नवीन वर्ष सुरू झालंय, तर नवीन वर्ष सुरू होण्याचे एक दिवस अगोदर काय आपण पार्टी वगैरे देतो. तर बघा मित्रांनो, जोपर्यंत आपलं काही नाही तोपर्यंत ना पार्टी ना काय काहीच गोष्टी नसतात, पण तरी एन्जॉय म्हणून आपण करतो, बरोबर आहे की नाही. पण आपली पार्टी कधी असणार आहे, सगळ्यात मोठी पार्टी ज्यावेळेस नाही का आपण नाही का सिलेक्ट होऊ, आपला नाही का मेरिट लिस्ट मध्ये नाही का फायनल लिस्ट मध्ये नाव येणार आहे, त्या दिवशी असणार आहे आपली सगळ्यात मोठी पार्टी किंवा आपण देणार आहे पार्टी. त्यावेळेस डीजे बीजे धिंगाणा असणार आहे, बरोबर बरोबर आहे का नाही. लेट पण थेट आपल्याला कार्यक्रम गाजवायचा आहे, त्यासाठी अभ्यास करायचा आहे की नाही. तर बघा आता उदाहरण, एका पार्टीत नाही का किती लोक आहे, तर बारा लोक एकत्र आल्यानंतर प्रत्येकाने नाही का इतरांशी काय केलंय, एक एकदा हस्तांदोलन केलंय. तर कोणत्याही दोन व्यक्तींनी <clears throat> म्हणजे त्या पार्टीतल्या कोणत्याही दोन व्यक्तींनी नाही का व्यक्तींचे नाही का हस्तांदोलन एकाच वेळेस होईल, म्हणजे डबल केलेलं नाही. समजा आता मी नाही का सगळ्यांसोबत एक एकदा असं हस्तांदोलन करेल असं गृहीत धरा, तर एकूण हस्तांदोलनांची संख्या किती झाली असेल. तर बघा अशा पद्धतीचा प्रश्न आहे, तर बिलकुल शॉर्ट ट्रिक्स न काढायचं, आपल्याला कुठल्याही प्रकारचे फॉर्म्युला लावायचं नाही. तर बघा आता इथं लोक किती आहे, तर बारा आहे, बरोबर ना, म्हणून हे बारा लिहून घ्या. त्यानंतर बाराच्या पाठीमागची संख्या किती रे, तर ती आहे किती, अकरा, म्हणून हे अकरा लिहून घ्या. आणि बस सिंपल हिला नाही का दोन ने भाग देऊन टाका, तुम्हाला नाही का एकूण झालेल्या हस्तांदोलनाची नाही का या ठिकाणी <clears throat> जे काय आहे संख्या किंवा किती हस्तांदोलन झाले ते या ठिकाणी भेटणार आहे. तर बघा आता दोनाने आपण भाग देऊ, बे एक बे, बे सखी बारा सखी आहे का नाही, बे सखी बारा. तर बघा आता सहा गुणिले अकरा या ठिकाणी उरलंय, तर सहाने ज्यावेळेस तुम्ही नाही का अकराला भाग देशाल त्यावेळेस तुमच्या हस्तांदोलनाची संख्या येणार आहे. तर बघा आता अकराला आपण भाग देऊ, तर अकरा सका किती होता? तर सहासष्ट, बरोबर. मग ह्या ठिकाणी झालेले आहे तुमच्या हस्तांदोलनाची संख्या किती? तर सहासष्ट. तर हे तुमचं फायनल आन्सर असणार आहे. बस एवढं सोपं आहे. आहे का काय अवघड? काहीच नाही. काय करायचं, फक्त जेवढे हस्तांदोलन किंवा सॉरी जेवढे लोक दिले ते लोक घ्या, त्याच्यानंतर नाही का त्याच्या पाठीमाग म्हणजे किंवा त्यातून एक मायनस करा आणि ती संख्या नाही का गुणाकारात घ्या आणि भागाकारात दोन, बस आलं तुमचं उत्तर. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण बघू. तर बघा मित्रांनो, पुढचं उदाहरण आहे. <clears throat> तर बघा, एका टुर्नामेंटमध्ये नाही का आठ बॅडमिंटन संघ सहभागी झाले होते. किती? तर आठ बॅडमिंटनचे नाही का संघ या ठिकाणी नाही का समाविष्ट झाले होते. तर प्रत्येक संघ दुसऱ्या दुसऱ्या प्रत्येक संघासोबत एक सामना खेळतो. किती सामना? सामना म्हणजे काय? तर सामना म्हणजे नाही का मॅच, बरोबर आहे का नाही? मॅच, इंग्लिशमध्ये मॅच म्हणतो आपण त्याला, मॅच, मॅच, बरोबर आहे का नाही? तर एक एक सामना खेळतो. तर एकूण सामने किती होतील? सामने, सामने म्हणजे ते सामने नाही बरं का, सामने बैठे रहना दिल ना तोडना, असं कोणाला म्हणतो तू? तुझ्या एक्सला म्हणतो, बरोबर आहे का नाही? पण ती दिल काय तुझं सगळं तोडून जाणार, दिल बी तोडणार सगळं, आहे का नाही? का बर? तर भाऊ <clears throat> ती नंतर सांगणार तू काहीच करत नाही, तर काय दिल ना कभी तोडना, बरोबर आहे का नाही? तर मित्रा बघ, जोपर्यंत आपलं करिअर नाही तोपर्यंत ह्या भानगडीत पडूच नको. आणि पडला बी जर समजा तू गेलास तिच्या घरी मागणी करायला, तर ती काय मागणी तर करायचं लांबच, पण तीच काय सांगणार तुला माहिती आहे का, मला घरचे नाही का आता पाहुणे बघताय आणि माझं तिकडे आता लग्न जमणार आहे, असं तसं तुला नाही का काहीतरी हजार कारण सांगाल. कारण कोणतीही पोरगी नाही का पहिलं नाही का जे पण पाहते ना वेल सेटल पाहत सेटल पाहती तेव्हाच नाही का <clears throat> ती पुढचं पाऊल उचलते. कारण मुलांपेक्षा नाही का मुली खूप सुंदर असतात. एखादा मुलगा काय म्हणतो, हा मी तुझ्यासाठी नाही का जीव पण देईन, ती म्हणते भाऊ जीव कशाला देतो, तू काहीतरी कर, आहे का नाही? म्हणजे ती नाही का खूप हुशार असते. त्यामुळे भाऊ अगोदर आपला करिअरचं बघा, नंतर ह्या ज्या काही फालतूच्या गोष्टी आहे त्याच्या मागे लागा, ठीक आहे का नाही? तर बघा गणित, <clears throat> तर किती बॅडमिंटनचे संघ आहे, तर या ठिकाणी आहे आठ, बरोबर. तर आपल्याला काढायचं एकूण किती सामने झाले असेल, म्हणून आठच्या पाठीमागची संख्या घ्या. आठच्या पाठीमागची संख्या किती आहे, तर या ठिकाणी आहे सात आणि त्याला भागिले दोन करा. बस एवढं केलं की तुमचा आन्सर या ठिकाणी येऊन जाणार आहे, किती मॅचेस झाले त्याच्या. तर बघा बे एक बे, बेचोक आठ, तर उरलं काय तुमचं चार गुणिले सात. तर बघा आता गुणाकार करा, सात चौक किती तर अठ्ठावीस. या ठिकाणी बॅडमिंटनचे किती सामने झाले असेल तर झालेले आहे अठ्ठावीस, बरोबर आहे. तर बघा मित्रांनो आता पुढचं उदाहरण आहे, थोडंसं चेंज असणार आहे बघा. एका कुस्त्याच्या फडात प्रत्येक पहिलवान हा दुसऱ्या प्रत्येक पहिलवानासोबत किंवा बरोबर एक कुस्ती खेळतो. जर त्या फडात म्हणजे नाही का कुस्त्यांचा फड, जो काय मर्दांचा खेळ असतो कुस्ती, तर त्यामध्ये नाही का कुस्त्यांचा फड म्हणजे ज्या, ज्या ठिकाणी कुस्त्या भरतात ते, बरोबर. त्या फडात नाही का किती कुस्त्या झाल्या तर एकवीस कुस्त्या झाल्या.
तर तेथे एक, एकूण किती पैलवान असतील या ठिकाणी आपल्याला काढायचंय. तर बघा पाठीमागच्या उदाहरणामध्ये नाही का आपल्याला एकूण व्यक्ती दिलेले होते, बरोबर, किंवा हस्तांदोलन झाले, हस्तांदोलन आपल्याला काढायचे होते. समजा एवढे एवढे लोक त्या पार्टीत जमले आणि त्यांनी किती हस्तांदोलन केले ते आपण काढलं. पण या ठिकाणी नाही का तसं एकूण नाही का कुस्त्या दिलेल्या आहे आपल्याला आणि त्या ठिकाणी किती पैलवान असतील त्यामध्ये समाविष्ट ते आपल्याला काढायचंय. तर बघा एकदम सोप्या पद्धतीने काढू आपण. या ठिकाणी फक्त तुम्हाला काय लागणार आहे, तुमचे वर्गपाठ असणं खूप गरजेचं आहे, बरोबर आहे का नाही. तर बघा पाठीमागे आपण एक व्हिडिओ पण घेतलेला आहे त्याच्यावर की जे काही वर्ग वर्ग असतील किंवा पाढे असतील आणि वर्गांचा पण व्हिडिओ घेतला आणि पाढे कसे काढायचे ते पण घेतलेलं आहे, बरोबर आहे का नाही, ते पण तुम्ही बघू शकता. तर बघा आता <clears throat> तर एकवीस कुस्त्या दिलेल्या आहे आणि आपल्याला एकूण पैलवान काढायचे आहे. तर बघा सगळ्यात पहिले काय करायचं, जे जेवढ्या हे नाही का एकूण कुस्त्या झाल्या असेल त्या लिहून घ्या. तर किती झाले, तर एकवीस झाले, बरोबर. आता सिंपल याचं काय करायचं, तर डबल करायचं फक्त. काय करायचं, डबल, म्हणजे एकवीस गुणे किती झाले, तर बेचाळीस. तर बघा आता ही बेचाळीस ही वर्ग संख्या आहे का, तर नाहीये, बरोबर ना. तर मग बेचाळीसच्या पुढची वर्ग संख्या आपल्याला घ्यायची, बरोबर आहे का नाही. जसं आता <clears throat> बेचाळीस आहे, बेचाळीस नंतर येणारी वर्ग संख्या कोणती आहे, तर ती असणार आहे एकोणपन्नास. किती, एकोणपन्नास. तिच्या आधीची एखादी वर्ग संख्या आहे का, तर नाहीये. तर ती छत्तीसची वर्ग संख्या आहे सेहेचाळीस बेचाळीसच्या अगोदर, त्यामुळे ती येणार नाही. म्हणून आपल्याला सेहेचाळीस बेचाळीसच्या पुढची संख्या घेणं आहे, बरोबर. तर ती आहे एकोणपन्नास. तर एकोणपन्नास ही कशाची वर्ग संख्या आहे, तर ही आहे तुमची सातची वर्ग संख्या. कितीची, सात या संख्येची. म्हणून आता जे येणार आहे ते असणार आहे तुमचं एकूण पैलवान पैलवान, बरोबर. तर मग त्या ठिकाणी किती पैलवान असणार आहे, तर सात. याचा आन्सर तुम्ही नाही का ऑप्शन मधून पण काढू शकता, पण त्या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन नाही का पूर्ण ऑप्शन नाही त्या ठिकाणी चेक करत बसावं लागेल. त्यामुळे नाही का अशा पद्धतीने फक्त ती संख्या घ्या, तिला डबल करा आणि तिचा नाही का जे काही वर्ग असेल तो तुम्ही वर्ग वर्गमूळ असेल ते तुम्हाला या ठिकाणी काढून घ्यायचंय, तर ते तुमचा आन्सर असणार आहे. तर बघा या ठिकाणी क्रॉस चेक पण आपण करू. तर बघा ज्यावेळेस सात घेतले तर सात गुणिले काय करायचं, पाठीमागची संख्या घ्यायची. सातच्या पाठीमागची संख्या किती, सहा, आणि याला भागिले दोन. तर बघा तीन बे एक बे, बे त्रिक सहा आणि सात त्रिक एकवीस. बघा या ठिकाणी आहे का एकवीस, एकवीस कुस्त्या झालेल्या आहे का, तर त्या झालेल्या आहे. अशा पद्धतीने आपण हे जे काही पैलवान असतील ते आपण या ठिकाणी काढलेले आहे. समजलं का? चला नेक्स्ट बघू. तर बघा मित्रांनो पुढचं उदाहरण त्याच पद्धतीचं आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही पण सोडवू शकता, बरोबर आहे का नाही. तर बघा आता एका व्यासपीठावर नाही का सर्व पाहुणे आल्यानंतर सर्वांनी एकमेकांचा परिचय करून हस्तांदोलन केले, एकमेकांसोबत ओळख करून घेतली, त्याबरोबर नाही का किंवा परिचय करून दिला, जे ओळखीचे नसतील एखादे आलेच असतील आहे का नाही कधीच्या मध्ये, तर त्यांचा नाही का परिचय करून दिला, त्यानंतर नाही का हस्तांदोलन केले, तेव्हा हस्तांदोलनांची संख्या म्हणजेच नाही का शेक हँडची संख्या किती आली तर एकशे वीस झाली. तर त्या ठिकाणी नाही का पाहुणे किती असतील त्या व्यासपीठावरती किंवा त्या ठिकाणी पाहुणे किती असतील ते आपल्याला काढायचंय. तर बघा काय करायचं, सगळ्यात पहिले जेवढे पण हँडशेक झाले असेल ते नाही का या ठिकाणी लिहून घ्या, त्यांचे डबल करायचे. डबल म्हणजे कसे, जेवढे आहे तिचे डबल, म्हणून दोन ने जरी गुणलं तरी चालतं. किंवा बघा आता बारा एक बार बारा दोन्ही चोवीस आणि हा शून्य जशाच्या तसा, बस इथपर्यंत समजलं. आता काय करायचं, दोनशे चाळीसच्या नाही का पुढची, दोनशे चाळीसच्या पुढची नाही का वर्ग संख्या घ्या. दोनशे चाळीसच्या पुढची वर्ग संख्या कोणती आहे तर ती आहे दोनशे छप्पन, बरोबर. आणि आता ह्या दोनशे छप्पनचं वर्गमूळ काढायचंय. दोनशे छप्पनचं जर वर्गमूळ काढलं तर ते आहे सोळा, म्हणजेच त्या ठिकाणी किती पाहुणे असतील तर सोळा पाहुणे या ठिकाणी असणार आहे. जर तुम्हाला हे क्रॉस चेक करायचं असेल तर काय करायचं, सोळा गुणिले पंधरा भागिले दोन जर केलं तर तुम्हाला नाही का एकूण हस्तांदोलनाची संख्या या ठिकाणी भेटून जाणार आहे. ते आपण पाठीमागे शिकलोय. तर बघा अशा प्रकारे नाही का त्या ठिकाणी किती पाहुणे असणार आहे तर सोळा पाहुणे असणार आहे. ठीक आहे, चला आणखी एक उदाहरण घेऊ. तर बघा मित्रांनो लास्ट उदाहरण आहे यामधलं. तर बघा म्हणजे जास्त काही यामध्ये नाही का जास्त अवघड उदाहरण असतं, फक्त एवढे दोन तीन टाईपचेच उदाहरण यामध्ये असतात. तर हे का आपण घेतलं आणखी लास्ट, एका क्रिकेटमध्ये ना एका क्रिकेटच्या स्पर्धेत नाही का वेगवेगळ्या किती संघांनी तर अठरा संघांनी आलेले आहेत किंवा भाग घेतलेला आहे. तर प्रत्येक संघाने दुसऱ्या प्रत्येक संघाशी सामना खेळायचा आहे, तर एकूण किती सामने होतील तर ते आपल्याला काढायचं या ठिकाणी. बघा सगळ्यात पहिले काय करायचं, जेवढे पण संघ असतील तेवढे लिहून घ्या, बरोबर. अठरा, तर ह्या अठराच्या पाठीमागची संख्या किती तर सतरा. सतराला नाही ह्या अठरा गुणिले सतरा यांना नाही का दोन ने भागायचं. तर बघा ज्यावेळेस दोन ने आपण भागू तर आपलं जे काही आन्सर असणार आहे ते तुमचे एकूण सामने भेटणार आपल्याला. पुढे बघा बे एक बे, बे नम अठरा, तर बघा आता उरलं काय नऊ गुणिले सतरा. आता ज्यावेळेस याचा गुणाकार आपण करू त्यावेळेस आपल्याला एकूण सामने या ठिकाणी भेटणार आहे. तर बघा नवा साते त्रेसष्ट, बरोबर, हातचाले सहा, नऊ एक नऊ, नऊ सहा पंधरा, सतरा नाम किंवा त्रेपन्न असे असं जर केलं म्हणजे तुम्हाला जर पाठ पाडे जर पाठ असले तर तुम्हाला ते पण या ठिकाणी डायरेक्ट आन्सर काढता येईल, किंवा तुम्ही अशा पद्धतीने जो काही गुणाकार आपण केलाय तशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी आन्सर काढू शकता. म्हणजेच काय एकशे त्रेपन्न या ठिकाणी एक सामने झालेले आहे. तर ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे होता हस्तांदोलन हा चॅप्टर. आणि याच्यावरती नाही का तुम्हाला नाही का बऱ्याच ठिकाणी नाही का प्रश्न बघायला भेटले असतील आणि पुढच्याही परीक्षेमध्ये यावरती क्वेश्चन असणार आहे.
तर ठीक आहे मित्रांनो, जरी तुम्ही ह्या वेळेस नाही का म्हणजे मागच्या वर्षी नाही का जरी भरतीतून बाद झाले असेल किंवा काही थोड्याशा कारणाने राहिले असेल तर ती उणीव आपल्याला ह्या वर्षात दोन हजार पंचवीस मध्ये भरून काढायची. त्यामुळे चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, मेहनत करा आणि नक्की तुम्ही भरती होणार, बरोबर आहे का नाही? तर ठीक आहे मित्रांनो, लेट पण काय करायचं थेट. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.